मैत्री ही फक्त बोलून दाखवायची गोष्ट नाही, तर वेळेला कधीतरी स्वतः दुःख सोसून मित्राला आनंद देण्यासाठी तडजोड करून निभवावी लागते. एखाद्याची सोबत हवी असेल तर मनातील स्वार्थ सोडा, पण स्वार्थासाठी कधीही कोणाची संगत मात्र सोडू नका. माणसाला प्रतिष्ठेचा आलेला अभिमान सांगतो की मला कोणाची गरज नाही, पण मोठ्यांचे अनुभव सांगतात की वेळेला एका कणाला देखील खूप मोठी किंमत असते. फक्त जास्त आहे म्हणून कधीच गर्व करू नका, कारण गर्वाचं घर खाली व्हायला क्षण देखील पुरेसा असतो. विश्वास किती छोटासा शब्द आहे, वाचायला सेकंद लागतो, समजायला दिवस लागेल, पण तो सिद्ध करायला मात्र माणसाला संपूर्ण आयुष्य घालवावे लागते. खूप पैसे कमावणे, गाडी घेणे, बंगला बनवणे हीच काही लोकांच्या मते प्रगती आहे, पण मुळात असं नसतं. कारण तुम्ही कसं वागता, कसा विचार करता आणि जर वागताना कुठे चुकत असाल तर त्यामध्ये केलेली सुधारणा देखील तुमच्या प्रगतीचा एक भाग असतो. मला कोणाची गरज नाही हा माणसाच्या मनातील अहंकार आणि मोठेपणाचा भ्रम जर टाळला तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागत नाही. आपली ओळख ही आपल्या नावापेक्षा जर आपल्या चांगल्या कामाने झाली तर ती कायम टिकून राहते. आपली माणसं तर ती असतात ज्यांना आपल्या सुखदुःखाची जाणीव असते, नाहीतर रस्त्याने येणारे जाणारे लोकही आपली मोकळी हालहवा विचारतच असतात. समोरच्याला आपण जेवढं देऊ तेवढं त्याला ते कमीच वाटणार, म्हणून कोणालाही त्याच्या लायकीपेक्षा जास्त देऊ नका, नाहीतर पुढे जाऊन तेच तुमची लायकी काढायलाही मागे पुढे पाहत नाहीत. माणूस नजरेतून तेव्हाच उतरतो जेव्हा आपल्याला सत्य माहीत असतं, पण समोरची व्यक्ती मात्र आपल्या तोंडावर आपल्याला खोटं बोलत असते. एखाद्याचा सूड घेतल्याचा आनंद हा काही क्षण टिकतो, मात्र एखाद्याला माफ केल्याचा आनंद हा सूड घेण्यापेक्षा जास्त असतो. कारण माफ केल्यामुळे आपल्या आयुष्यातील एक विरोधक कमी झालेला असतो आणि जिथे विरोधक कमी असतात तिथे आपल्या प्रगतीत अडथळेही कमीच असतात.